काय ती बाई आता तू आंदोलन करून सांगते की माझ्या मुलीवरती आणि माझे बुधवार पेठेतली काही महिलांचे धडावर माझे स्वतःचे चेहरा बनवून मला बुधवार पेठेमध्ये सामील केलं असं सांगत आहे. आणि ज्या टायमाला जरांगे पाटील आणि आमच्या महिला ताई आणि भगिनी यांच्यावरती तू काय काय कमेंट करती, काय काय बोलती, हे जर कधी मीडियासमोर आम्ही दाखवलं आणि आम्ही त्याच्याबद्दल अनुषंगाने जर कधी आंदोलन केलं तर तुझं कसं होईल? आणि तुझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये संगीता वानखेडे तुझा जाहीर निषेध करतो. आधी तू कितीही पोलीस कंप्लेंट कर, आम्ही अटक व्हायला सुद्धा तयार आहे. अरे तू मराठा असून मराठ्यांची झाली नाही आणि तू काय त्या बुधवार पेठेतले आम्हाला ज्यांनी व्हिडिओ बनवले, त्यांनी व्हिडिओ टाकले ते आम्हाला दाखवत आहे ना तू. तुला लाज वाटायला पाहिजे की काय चुकीचं बोलले ते रमेश पाटील आणि ते जरांगे पाटील यांच्यावरती तू किती भाड खाल्ली या आम्हा सर्वांना कळू दे ना. कारण की तुझ्यासारखी बाई मी माझ्या आयुष्यामध्ये बघितली नाही. तू आमदाराला सोडत नाही, तू खासदारा खासदाराला बोलते, तू मंत्री संत्री सगळ्यांना बोलते. ज्यांनी ज्यांनी न्याय केला त्यांना तू ठेवतच नाही ना काही. सुरेश अण्णा धस झाले, जरांगे पाटील झाले, पाच कोटी मराठा समाजाचं काळीज म्हणजे जरांगे पाटील, आणि त्यांच्यावर तू बोलते. त्यांच्या म्हणजे आमच्या मायमाऊलीवर तू जाऊ शकते, त्यांच्या मायमाऊलीला तू म्हणते काय घरामध्ये अशील चाळे करते ते. आणि तुझे चाळे बघ ना, तू तुझे व्हिडिओ काढते, गांजा पिते, तू सिगरेट पिते, ते व्हिडिओ काढून तू इंस्टाग्रामवर टाकलेले नाही का? तू स्वतः ते कृत्य करते आणि दुसऱ्याला नाव ठेवते का? भाडे, लाज वाटायला पाहिजे तुला. तू काय म्हटली जरांगे पाटील यांच्या पत्नीवरती बोलण्याची तुझी लायकी आहे का? काय तर म्हणे दोनशे टिप्पर आले, त्याची बायको रात्री काय करते, अशील चाळे करते. अरे तू तुझं बघ ना, तू तुझं बघ ना. आणि नंतर काही झालं की मग वरडायचं, आरड ओरड करायची. जाय कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये जाते तर. आम्ही आम्हाला कोणतीही मीडिया ही जरांगे पाटील यांनी चालवण्याची सांगितली नाही. आम्ही स्वतः आम्ही आमच्या मराठा आरक्षणासाठी लढत आहेत. आणि हो, राहिला प्रश्न तुझा, तू आमच्या समाजाबद्दल इतके घाण घाण शब्द बोलते, आमच्या जरांगे पाटलावर इतकं घाण घाण शब्द वापरते, आमच्या माय माऊलीवर तू इतकं घाण घाण बोलते, मग तुला कोणत्या भाषेत बोलायचं आम्ही? भाडोत्री साली, लाज वाटायला पाहिजे तुला. तुला तुझ्या नवऱ्यानं वागवलं नाही. आणि हो, खरंच मी माझ्या समाजाला एक गोष्ट सांगू इच्छितो, तिच्यावर व्हिडिओ काढणं बंद करून टाका. आणि हो, तिच्या मुलीवर जर कधी एखाद्याने व्हिडिओ काढलेला असेल तर ते डिलीट करून टाका. आपल्याला कोणाचंही, आपली ती बहीणच आहे, पण ती काय आहे, तिला कोणातरी हड्डी फेकलेली आहे, त्या हड्डीप्रमाणे तिला बोलावं लागतं. संगीता वानखेडे, तुझा आणि आमचा काही संबंध नाही, पण तुला एवढंच सांगायचं आहे की तू जे जरांगे पाटीलवर टीका करत आहे ना ती सगळी गलत आहे. आणि तू बुधवार पेठेमध्ये तू दिसली असेल तर म्हणूनच व्हिडिओ काढला ना त्यांनी. कारण की तू आम्हाला म्हटली ती तिथं ज्या टायमाला सभा होती त्या टायमाला बुधवार पेठेमध्ये मराठे गेले म्हणे, मग त्याचा अर्थ तूच गेली का तिथं बुधवार पेठेमध्ये तू दिसली असेल म्हणून त्यांनी व्हिडिओ काढले. अशील चाळे तुझे, तुझा एक व्हिडिओ दाखवतो मी सर्वांना, ते व्हिडिओच्या माध्यमातून कळेल तुला काय असतं तर.